वड्यान भाकरी जागेवर
आणि गरम भाकर दे बाई मला चावला नाही.
पत्रावळ्या दे इथं, भाकरी दे घेऊन मग वड्या जागेवर मला.
आत्या बसा ना.
रस्सा गरम नाही का?
हम्म, बसते मी व्हिडिओ.
अहो पण हे भाकरी वड्या परत तीन याला घालायचे.
हो आत्या, घे ना बसून.
हो, बसते बसते. जेवायचंच आहे बाई, आता भूक लागली.
टाकते ना.
आता मग.
बसायचे ना.
दोन दोन तर चांगलं. कोण नाही.
काय केलंय मासवाड्या?
हम्म.
धने वाघ जरा वाघ.
हम्म मासवड्या केलं.
मग ते ताटात वाढ.
अं,
ज्याच्यात वाढले ते सारखं.
काय
गोड काही तर आजी दिलं नाही.
काय ग?
ए, मासवड्या
त्यांना नाही जेवायचं.
वडे संपले काय?
केल्या.
लाडू आणाय पाहिजे.
हं.
सुरेखा कुठे गेली? दिदी भाकर आणली मला घरातून पाहिजे तर.
वड्या
मला दे ना.
वडे एवढेच आहे का?
गोड लागत आणाय पाहिजे.
आहे ना घरात आहे की. ते कुठे?
आण ना मग जरा दाखवायला. किती केल्यात बघा.
हा,
अर्ध्या संपून झाल्या म्हणा.
हा ना.
मी होते त्या दिवशी, ही होते त्या दिवशी. कोण आहे?
आता व्हिडिओ काढी
हम्म.
त्या आजीला.
दिली.
अजून वड्या आणायच्या का याच्यात एखाद्या दोन?
कोण व्हिडिओ काढतो?
हम्म.
बघ.
आण ना.
राहू दे बघ. दे का ते परत दे माका मांडून आणते मग चिरून दे.
सुनीता आत्याला ताटा ना, बसतील त्यांच्या पलीकडे.
हा, बसते.
कुठे पत्रावळ्या आहे का इथंच आहे?
आणि तुम्हाला नाही जेवायचं का?
बसता एक एक चालून ना मग घे.
ते बंटी यायचे ना जेवाय अजून.
हम्म.
दिदी ती एक ताट काढून ठेव.
होय. हम्म.
कोणला?
मयुऱ्या, ए मयूर,
ती बाकरी
हा.
तो बसला फोटो काढला का एक नाही? ते लय आगाऊ आहे.
दे, कोणाला बसायचे?
बसा बसलं बाळा तू.
सुनीता आत्याला दे.
चला आत्या.
हा, आले, बसते.
ए दिदी बस ना तुला मी.
हम्म.
याच्यात वाढ ग तुम्ही.
ए पोरींनो, जेवा ना तुम्ही पण.
चल मी बसते आत्या संग, वाढी का मला.
अगं ते ताट म्हणून मी म्हणलं इथून डायरेक्ट कोण आहे ना तिकडे ते दिदी पुढं.
सुरका वा बसू का मी, वाढते का? ए सुरका बसू का मी, वाढते का?
हे काय माहिती.
नाही नाही, इथून वड्या आणि
चला.
चला.
भाकर देते मी ठेवून ना. हा, वडे वड्याच राहिले, भाकर घेतली का तिने?
काय आता वड्याच राहिले. मी बस आण मला या.
हा. अजून एक ताट आण
खाली
तिकडे उडण म्हणा.
छान झालाय की रस्सा.
दिसतोय का?
दिसतोय.
कोण केलाय?
असंच काढी.
होय.
बाबाजी बाबाजी ते विहीर आहे ना तिथून येते म्हणा.
असे. युट्यूबला टाकायचं. हा.
है ना.
हा.
नवरदेव घरात आहे. नवरदेव घरात बसलाय.
पैसा सोड टाक त्याच्यात.
दमलाय नवरदेव. गडंगर जेवून जेवून.
रसा नाही भोगा नाही.
कांदा दे.
कोण?
हा ते दोन नाही
मला तुला बसायचे ना आणतात.
हा.
ए चला बसा.
मी बसत येतच आता.
बस बस बस. सेपरेट वाटतं. हा,
बस तिथं.
दारात नाही.
बस राहिलं माझा आता बसायचे बाई.
सेपरेट आहे. काय म्हणते, सकाळच्या बाहेर सगळ्यांना पाणी इकडं कोण येते म्हणतात ना, इकडून येतं खालून
आम्ही तरी कुठे जेवू?
आळणी थोडा आहे ना.
दर दिवसामुळे येते असं.
आजी
बाबा जेवून बसलेत कसे?
हम्म.
कडू वाटते मला.
पोरांना
हो घेते मी.
म्हणताय बस, तुला बसायचं तिथे इकडे बस, आपल्या घर वाढाय बरं पडत.
कांदा द्या मला थोडा.
नाही दिलं बरं, दोन्ही म्हणलं कांदा द्या.
काय देऊ? कांदा.
कांदा हिच्या ताई कुठे आहे ग?
जबच आहे.
जेवती का?
हा.
हाय भेटला. चिरला चिराय पाय ना अजून.
छान केले का ह्या वड्या?
कोणाला जायचं
हम्म, चांगलं आहेत ना.
हम्म हम्म.
पाच सात जण
एक्सपर्ट आहे बाई तू. हे बघा,
तिथे गेली.
आगरकर
ह्या ताईनी केल्यात वड्या, भारी बनवलंय.
आई आमटी दे.
गाऊनवाली एक आहे.
दे बाई, त्यांना दे ना.
हे घे.
हा, ते एकत्र आहे वाटतं.
दिला त्यांना.
कांदा संपला का? कांदा दे.
नाव आहे वाटतं पहिले त्यांचे नाव गेले
बस सुरू करतो बस.
या मग जेवायला.
जेवायला
चला
माय काय झाली, भूक मोड झाली. मी वड्या खाल्ल्या ना त्या पोर.
पहिल्यापासून
नाही आल्यावर.
चला लवकर.
पहिलं झालेलं पूर्वी लोकांनी.
नाही नाही, मी वड्या खाल्ल्या
चांगली विहीर आहे जरा, पण पाडाय आलेली पण चांगली
मग
मस्त जेवाय.
पाणी चांगलं आहे.
वारमाया दिसतील ना.
किती पैसे
कुठं तयार झालंय?
कोण
चांगलं पाणी
मी उलट जुनी साडी घातल्यामुळे मी धरून म्हणलं
तयार झालंय?
नाही.
तू फोटो काढ आपण मलाही सर्दी झाली, सर्दी झाली.
इथं सतीशचं घर होतं ना आगरकरांचं पहिले जुनं, त्याच्या मागं त्याच्या मागे
तेव्हा तिथे कट्ट्यावर कट्ट्यावर.
तो तिथं आहे.
तिथे एक किती बनवलं.
नाही, मला सर्दी झाली. कोण म्हणलं ना तुम्ही नाही गेला आईच्या इकडे जेव्हा म्हणून बारकी बहीण दाजी धनीला म्हणलं तू राव इकडे
किती न नव्हतं तरी ते पाणी हिरून म्हणून
बाजरीची भाकरी, कांदा, रस्सा आणि ह्या वड्या
गेली. म्हणलं तीच हा हा. अगं परवा दिवशी म- मला सर्दी ते झाले ना, असं फार
पाच सहा जण आहेत.
छान झालंय.
मुरगुळल्यावानी तोंड आले फोटोत नाही का, असं थकल्यावानी.
काही रस्ता देऊ का?
नको बाय, नको. मग एवढंच मला पाहत.